नमस्कार. मस्साजोगचे सरपंच स्वर्गीय santosh deshmukh यांची हत्या होऊन महिना उलटून गेला. आरोप प्रत्यारोप, मोर्चे प्रतिमोर्चे याच्या पलीकडं तपास यंत्रणा नेमकं कुठपर्यंत पोहोचली आहे याच्या संदर्भानं आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, santosh deshmukh यांची हत्या झाल्यानंतर मोर्चे प्रतिमोर्चे महाराष्ट्रामध्ये काढले गेले. एका मोर्चामध्ये, आक्रोश मोर्चामध्ये स्वर्गीय santosh deshmukh यांच्या कन्या यांनी जे भाषण केलं होतं त्यातलं एक वाक्य प्रत्येकाच्या काळजाला जाऊन लागतं. स्वर्गीय santosh deshmukh यांची कन्या त्या भाषणात म्हणाल्या होत्या की डोंगराआड गेलेला सूर्य उद्या दिसू शकेल, परंतु मातीआड गेलेला माझा बाप मला पुन्हा दिसू शकत नाही. एक संवेदनशील काळीज असणाऱ्या प्रत्येकाचा हा संवाद ऐकल्यावर प्रत्येकाचं काळीज पिळवटून निघतं. आज दुर्दैवानं एखादा गुन्हेगार माझ्या जातीचा आहे म्हणून त्याचं समर्थन केलं जात असेल तर दुर्दैवानं महाराष्ट्राची आजची वाटचाल नेमकं कुणीकडे चाललेली आहे. ऐश्वर्य संपन्न संत भगवान बाबा आणि आताचे महंत नामदेव शास्त्री यांच्या विचारांचा आणि संस्काराचा वारसा सांगणारा आपला समाज आज नेमकं कोणत्या वाटेवर आहे याचा विचार करणं गरजेचं आहे. मुळात संपूर्ण वंजारी समाज वाईट आहे असं म्हणायचं नाही, परंतु दुर्दैवानं आज समाजाला बदनाम करण्याचं षडयंत्र सुरू आहे. दुर्दैवानं एकीकडे भगवान बाबा संत नामदेव शास्त्री यांच्या विचारांचा वारसा आपण चालवतो आहोत, मग आपण गुन्हेगारांचं समर्थन का करतो आहोत हा मोठा प्रश्न. स्वर्गीय santosh deshmukh यांना मारण्यामध्ये त्यांच्या जवळजवळ त्यांच्या शरीरावरती दीडशे वार केले गेले, त्यांना रक्तबंबाळ केलं गेलं. त्यांच्यासारखा निर्घृण खून आजपर्यंत आम्ही कधी पाहिला नव्हता. दुर्दैवानं अशा गुन्हेगारांचं जर आपण समर्थन करत असू तर याच्या इतकं दुर्दैव दुसरं कुठलंही नाही. लोकशाही मोडून खाओ, लोकशाही तोडून खाओ, आणि ती आज नाही सरली तर उद्या सकाळी अन्नानं आणि आकानं नाश्त्याला खाओ, अशा प्रकारचं वातावरण आज महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेलं आहे. मुळात तपास सीआयडी कडे गेलेला आहे, एस I T तपास करते. या सगळ्या यंत्रणा तपास करत असताना गुन्हेगाराला व्ही आय पी सारखी वागणूक का दिली जाते? पोलीस संरक्षणामध्ये ज्यावेळेस गुन्हेगार येतो त्यावेळेस त्याच्या हातामध्ये हातकड्या घातलेल्या नसतात. जणू व्ही आय पी सारखी वागणूक फक्त गुन्हेगाराला नाही तर पोलीस स्टेशनच्या बाहेर लावलेल्या गाड्यांना देखील व्ही आय पी ट्रीटमेंट दिली जाते. याच्या इतकं दुसरं दुर्दैव नाही. आणि मग या सगळ्या प्रकरणामध्ये सीआयडीनं जेव्हा तपास केला त्यावेळी सीआयडीला जाणवलं की यामध्ये एक वरिष्ठ मंत्री सुद्धा आहे. मग या सगळ्या तपास यंत्रणांनी ती नावं घेणं गरजेचं आहे. मुळात तळ्याकाठचं गवत तळ्याशी सलगीनं वागतं, तळ्याकाठचं गवत तळ्याशी सलगीनं वागतं, कारण त्याला जगण्यासाठी तळ्यातलं पाणी लागतं. मग हे तळ्यातलं पाणी पुरवणारा नेमका तो महाशय कोण आहे हे देखील महाराष्ट्राच्या समोर येणं गरजेचं आहे. मुळात एखाद्या मंत्र्याचा राजीनामा घ्या असं म्हणणं चुकीचं नाही. मी तर असं म्हणेन की जोपर्यंत ह्या सगळ्या गोष्टीचा तपास होत नाही तो तोवर मंत्री म्हणून घेणारे dhanajay munde यांनी राजीनामा देणं ही नैतिकता आहे. कारण dhanajay munde आणि walmik karad यांचे संबंध काही लपून राहिले नाही. पंकजाताईंनी एक भाषण केलं होतं आणि पंकजाताई म्हणाल्या होत्या की dhanajay munde यांचं पानही वाल्मिकांनाशिवाय हलत नाही. आज जर परळीमध्ये गेलात तर walmik karad म्हणजे dhanajay munde आणि dhanajay munde म्हणजे walmik karad हे वातावरण असताना, आणि जर समाजाचं मत असं असेल की हे दोघंही दोषी नाहीत, तर मी असं म्हणेन की आपला लोकशाहीवर विश्वास आहे, न्यायव्यवस्थेवर आपला विश्वास आहे, तर समाजानं अशी भूमिका घ्यायला हवी की walmik karad आणि dhanajay munde यांची सखोल चौकशी व्हायला हवी आणि चौकशीमध्ये जर ते निर्दोष सुटले तर भव्य सत्कार सोहळा आम्ही आयोजित करू. मित्रांनो, आज महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारची भूमिका घेणं गरजेचं आहे. कुठल्याही गुन्हेगाराला कुठल्याही गुन्हेगाराला जात आणि धर्म नसतो. आज संतोष देशमुखांची इतकी क्रूरपणे हत्या होत असेल तर त्यांच्या कुटुंब, त्यांना देखील कुटुंब आहे, त्यांना देखील लेकरं, मुलं, बाळं, आई आहे. ह्या सगळ्या गोष्टींचा विचार व्हायला हवा. आणि आज महाराष्ट्रामध्ये santosh deshmukh यांच्या या निर्घृण खुनामागची सगळी स्टोरी महाराष्ट्राच्या समोर येणं गरजेचं आहे. आणि ह्यामध्ये जे कोणी आका बाका कोणी मंत्री महोदय असतील त्यांना देखील चौ चौकशीमध्ये सामील करून घेणं, त्यांची देखील चौकशी होणं ही आत्ताची गरज आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की समाजानं देखील ह्या सगळ्याकडं एक नैतिकता जागी ठेवून बघावं, कारण आपण महाराष्ट्रामध्ये राहतो, आपल्याला साधू संतांचा, महंतांचा, अध्यात्माचा आपल्या समाजावर प्रभाव आहे. आपण सगळ्या गोष्टीकडे बघत असताना दुर्दैव आहे समाजातले काही घटक माँसाहेब जिजाऊंची बदनामी करणारे मजकूर फेसबुक आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून टाकत असाल तर तुम्ही समाज म्हणून मेलेले आहात असं माझं प्रामाणिक मत आहे. कारण समाज आपल्या सगळ्याच्या कृत्यावर चालत असतो. मला असं म्हणायचं आहे की कुठला समाज वाईट नसतो. वंजारी समाजामध्ये देखील माझे जवळचे अनेक चांगले मित्र आहेत. वंजारी समाजामध्ये डॉक्टर, इंजिनियर, वकील, कलेक्टर, नेते मंडळी अतिशय आदर्शावर चालणारी माणसं आहेत. ही सगळी माणसं आपले बंधू आहेत. परंतु santosh deshmukh यांच्या मारेकऱ्यांना कठोरातली कठोर शिक्षा झालीच पाहिजे या गोष्टीवर आपण येऊन थांबतो आहोत. येणाऱ्या काळामध्ये साक्षमोक्ष सगळ्या गोष्टींचा लागेल. आपला, आपल्या सगळ्यांचा न्यायव्यवस्थेवर प्रचंड विश्वास आहे. येणाऱ्या काळामध्ये ह्या सगळ्या गोष्टी पुढे येतीलच. आपण फक्त शांततेमध्ये राहा, ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करा. निश्चितपणानं santosh deshmukh यांचे खरे मारेकरी आणि त्यांचे मास्टर माइंड समाजासमोर येतील. Wait and watch. धन्यवाद.